जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं infinity police Bharti academy YouTube चॅनलवरती. तर आज पुन्हा आपल्यासाठी घेऊन आलो आहे सिंधुदुर्ग जिल्हा जो झाला आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पोलीस शिपाई भरतीचे पेपरचा 18 जुलै 2024चा पेपर आपल्यासाठी पुन्हा घेऊन आलो आहे. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी लाईव्ह कनेक्ट व्हा, जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांनी हा चॅनल शेअर करा आणि विद्यार्थ्यांपर्यंतही पोहोचवा. ठीक आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आज आपल्यासाठी मी पोलीस शिपाई भरती जो मागच्या वर्षी पेपर झाला होता त्या पेपरचा आज विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. ठीक आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यामुळे सगळ्यांना याचा फायदा होईल. जेवढे आज प्रश्न तुमच्यासाठी घेऊन आलो आहे त्या सगळ्या प्रश्नांचा तुम्हाला शेवटी येणाऱ्या परीक्षांमध्ये याचा फायदा होईल. ठीक आहे. तर आपण सुरू करूया लेक्चरला. त्याआधी सर्वांना एक रिमाइंडर म्हणून ध्येयवर्दी 2.0 बॅच नावाची बॅच आम्ही एक लॉन्च केली आहे, ज्या बॅचमध्ये आपल्याला पोलीस भरतीसाठी जे PDF notes, त्याचबरोबर लाईव्ह जे लेक्चर आहे रेकॉर्डेड स्वरूपात लेक्चर, ठीक आहे, आपल्याला 599 रुपयामध्ये सगळे बॅच उपलब्ध होत आहे. तर येणाऱ्या पोलीस भरतीच्या आगामी भरतीमध्ये या बॅचचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. त्यामुळे जास्तीत जास्त जणांनी ही 599 वाली बॅच आहे ती जॉईन करून घ्यायची. तर सगळ्यांना गुड आफ्टरनून आहे. सगळेजण मला लाईव्ह बघताय जास्तीत जास्त जण, त्यामुळे बऱ्याच जणांना आज ठीक आहे. तर लवकरात लवकर आपण सुरू करू लेक्चरला. ठीक आहे. तर पहिला प्रश्न आपल्यासाठी आहे, राज्यातील पहिले फुलपाखरांचे गाव म्हणून कोणत्या ठिकाणास घोषित करण्यात आले आहे? मांघर सातारा, पारपोली सिंधुदुर्ग, पडगाव सिंधुदुर्ग की उभादांडा सिंधुदुर्ग? काय उत्तर आहे बरं याचं? लवकर कमेंट करून सांगा. लाईव्ह बघण्याने लवकर कमेंट करा. तर याचं उत्तर आहे जे पहिलं फुलपाखरांचं गाव त्याचं उत्तर आहे पारपोली. ठीक आहे. पारपोली सिंधू गाव आहे, पारपोली सिंधुदुर्ग हे पहिले. आपत्ती व्यवस्थापनावरील जागतिक काँग्रेसचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? आपत्ती व्यवस्थापनावरील जागतिक काँग्रेसचे 2024 चे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? पटना, देहरादून, दिल्ली, मुंबई. काय उत्तर आहे बरं याचं?
हा, तर याचं उत्तर काय आहे? देहरादून. ठीक आहे, देहरादून उत्तराखंड, देहरादून उत्तराखंड या ठिकाणी पहिले जागतिक आपत्ती व्यवस्थापनाचे जे काही त्यांचे आपत्ती व्यवस्थापन जागतिक काँग्रेसच्या अधिवेशन येथे सुरू करण्यात आलं होतं. ठीक आहे, कुठे करण्यात आलंय? देहरादून उत्तराखंड यामध्ये. पुढचा प्रश्न, काजू संशोधन केंद्र महाराष्ट्रामध्ये कुठे आहे? काजू संशोधन केंद्र वेंगुर्ला, मालवण, चिपळूण की राजापूर? काय उत्तर आहे बरं याचं? वेंगुर्ला, मालवण, चिपळूण की राजापूर? ठीक आहे, बरोबर. याचं उत्तर काय आहे? वेंगुर्ला. ठीक आहे, वेंगुर्ला कुठे आहे? वेंगुर्ला सिंधुदुर्ग, वेंगुर्ला सिंधुदुर्ग. ठीक आहे, या ठिकाणी काजू संशोधन केंद्र आहे. मग बाकीचे पण संशोधन केंद्र बघू आपण कोणकोणत्या ठिकाणी कोणते आहेत. जसं सुपारी संशोधन केंद्र, सुपारी संशोधन केंद्र वर, सुपारी संशोधन केंद्र कुठे आहे? श्रीवर्धन रायगड. ठीक आहे, श्रीवर्धन रायगड या ठिकाणी सुपारी संशोधन केंद्र आहे. तर नारळ संशोधन केंद्र कुठे? नारळ संशोधन केंद्र हे आहे भाट्टे या ठिकाणी, भाट्टे रत्नागिरी, भाट्टे रत्नागिरी. ठीक आहे, अजून बाकीचे पण बघूया आपण. जसं ऊस संशोधन केंद्र, ऊस संशोधन केंद्र कुठे आहे? पाडेगाव सातारा. ठीक आहे, पाडेगाव सातारा या ठिकाणी ऊस संशोधन केंद्र आहे. असे बाकीचे बरेचसे संशोधन केंद्र, त्यामुळे याचं उत्तर काय आहे? वेंगुर्ला आहे. पुढे जाऊया आपण. केळी संशोधन केंद्र महाराष्ट्रात कुठे आहे? परत सेम प्रश्न आहे. केळी संशोधन केंद्र मार्ग सिंधुदुर्ग, यावल जळगाव, मुक्ताईनगर जळगाव की सावंतवाडी सिंधुदुर्ग? काय उत्तर आहे बरं याचं? उत्तर द्या, कमेंट करा लवकर सगळ्यांनी. संशोधन केंद्र कुठे आहे? यावल. ठीक आहे, जळगाव यावल या ठिकाणी. ठीक आहे, पुढे जाऊ. त्या निवडणुका घेण्यात आल्या 7, 3, 4 की 5? उत्तर द्या बरं याचं लवकर.
बरोबर, याचं उत्तर काय आहे? 5. ठीक आहे, 5 म्हणजे एकूण महाराष्ट्रामध्ये 18व्या लोकसभेमध्ये किती टप्प्यामध्ये निवडणुका घेण्यात आल्या? तर 5 टप्प्यामध्ये निवडणुका घेण्यात आल्या होत्या. पुढे जाऊ. मनिका बत्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? फुटबॉल, टेबल टेनिस, हॉकी की स्विमिंग? मनिका बत्रा कोणत्या खेळासंबंधित आहे की स्विमिंग? लवकर उत्तर द्या ऑनलाईन बघणाऱ्यांनी. तर याचं उत्तर काय आहे? Table tennis. ठीक आहे, मनिका बत्रा कोणत्या खेळासंबंधित आहे? तर टेबल टेनिस या खेळासंबंधित आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. अविनाश साबळे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? अविनाश साबळे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ठीक आहे, लक्षात घ्या, तुम्ही जो पण खेळाडू कराल किंवा जो पण खेळ कराल तर खेळासंदर्भात कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत, त्याचबरोबर त्याला कोणतं पदक मिळालं, कोणता खेळासंबंधित आहे, त्यानंतर ते ठिकाण कुठलं आहे खेळाचं, का झाले. ठीक आहे, हे थोडेफार प्रश्न विचारायचे नोट्स काढताना. तुम्ही जेव्हा नोट्स काढाल पोलीस भरतीसाठी, ठीक आहे, तर त्या संदर्भात कोणता पण नोट्स काढताना खेळासंदर्भात ह्या प्रकारच्या नोट्स काढायचे. त्याच्यामध्ये खेळाडू दिसतील, त्याचे पदक असेल, कोणता खेळ त्यांना खेळला आहे, त्याचबरोबर कोणत्या ठिकाण आणि कोणत्या वेळेला किंवा तारीख काय होती, विषयी माहिती त्याची एक नोट्स बनवायची. ठीक आहे, तर याचं उत्तर काय अविनाश साबळे सांगा बरं. अविनाश साबळे, बरोबर आहे, ट्रॅक अँड फील्ड. ठीक आहे, ट्रॅक अँड फील्ड या खेळामध्ये तर तो त्याने आता बरंच सुवर्ण पदक मिळवलंय खेळामध्ये, बरोबर. आता मागेच एक त्यांची गेम्स पार पडले, याच्यामध्ये त्याला सुवर्ण पदक मिळालंय. पुढे जाऊ. सेला बोगदा कोणत्या राज्यात बांधण्यात आला? हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, अरुणाचल प्रदेश की मेघालय? सेला बोगदा कोणत्या राज्यात बांधण्यात आला? हा, तर याचं उत्तर काय आहे? कोणत्या राज्यात बांधण्यात आला? अरुणाचल प्रदेश. ठीक आहे, अरुणाचल प्रदेशमध्ये सेला बोगदा बांधण्यात आलेला आहे. ठीक आहे, अरुणाचल प्रदेशमध्ये सेला बोगदा बांधण्यात आलेला आहे. संयुक्त राष्ट्रात भारताचे प्रतिनिधी म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? एस जयशंकर, अरिंदम बागची, मानित पाल की केशरी प्रसाद? काय उत्तर आहे बरं याचं?
संयुक्त राष्ट्रात भारताचे प्रतिनिधी कोण आहेत? एस जयशंकर, अरिंदम बागची, मानित पाल की केशरी प्रसाद? ठीक आहे. समुद्री व्यापार करण्यासाठी सुरू केली इंग्रज, फ्रेंच, डच, जर्मनी. कोणी सुरू केली बोला? Joint stock company. Joint, लवकर सांगा कमेंट करणाऱ्यांनी. तर पहिली जॉईंट स्टॉक कंपनी कोणी सुरू केली? फ्रेंचांनी सुरू केली, बरोबर की नाही? जॉईंट स्टॉक कंपनी कोणी सुरू केली? सगळ्यात पहिल्यांदा फ्रेंचांनी सुरू केली. ईस्ट इंडिया कंपनी कोणी सुरू केली? ईस्ट इंडिया इंग्रजांनी सुरू केली. ईस्ट इंडिया कंपनी कोणी सुरू केली आहे? इंग्रजांनी. तर जॉईंट स्टॉक कंपनी पहिल्यांदा कोणी सुरू केली? फ्रेंचांनी. पुढे जाऊया आपण. वेदांकडे परत चला हे ब्रीद वाक्य पोसणारी संस्था कोणती? आर्य समाज, वेद समाज, ब्राह्मो समाज की सत्यशोधक समाज? काय उत्तर आहे बरं याचं? सगळ्यात पहिल्यांदा वेदांकडे परत चला हे ब्रीद वाक्य कोणाचं आहे? तर याचं उत्तर आहे आर्य समाज. ठीक आहे. आर्य समाज कोणी स्थापन केला? आर्य समाज. ठीक आहे. आर्य समाज जो आहे तो कोणी स्थापन केला मित्रांनो? तर स्वामी दयानंद सरस्वती. स्वामी दयानंद सरस्वती. केव्हा स्थापन केला? 1875. केव्हा स्थापन केलं? 1875. पुढे जाऊ. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून कोणी जबाबदारी स्वीकारली होती? यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरद पवार की देवेंद्र फडणवीस? काय उत्तर आहे बरं याचं? हा, तर याचं उत्तर काय आहे? यशवंतराव चव्हाण, जे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, भारताचे माजी गृहमंत्री. ठीक आहे. ज्यांची समाधी कुठे आहे? कर्हाड या ठिकाणी. कर्हाड प्रीती संगमवर त्यांची समाधी आहे. प्रीती संगम, ज्या ठिकाणी प्रीती संगम आहे त्या ठिकाणी यशवंतराव चव्हाणांची समाधी आहे. कुठे मग प्रीती संगम? कृष्णा आणि कोयना. कृष्णा आणि कोयना यांच्या संगमावर मुख्यमंत्र्यांची आपल्या समाधी आहे, पहिल्या मुख्यमंत्र्यांची. ठीक आहे, पुढे जाऊ. जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या काळात झाली? मुघल साम्राज्य, मराठा साम्राज्य, राष्ट्रकुल साम्राज्य की पाली साम्राज्य? काय उत्तर आहे बरं याचं?
बरोबर आहे. तर जगप्रसिद्ध कैलास मंदिर कोणाच्या काळात स्थापन झालं आहे? तर राष्ट्रकूट साम्राज्याच्या काळात. राष्ट्रकूट साम्राज्य, राष्ट्रकूट साम्राज्य याचा राजा कोण होता? पहिला कृष्ण, पहिला कृष्ण. ठीक आहे, पहिला कृष्ण जो होता त्या राजाच्या काळामध्ये, राष्ट्रकूट राजाच्या काळामध्ये जगप्रसिद्ध कैलास मंदिराची स्थापना झालेली आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. कोणत्या वेदांमध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? अथर्ववेद, सामवेद, यजुर्वेद, ऋग्वेद. अथर्ववेद, सामवेद, यजुर्वेद की ऋग्वेद? याचं उत्तर काय आहे? तर सामवेद. ठीक आहे, सामवेद जे आहे त्याच्यामध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. इतिहासातील तीन प्रसिद्ध लढायांमुळे गाजलेले पानिपत हे शहर कोणत्या राज्यात आहे? उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब की राजस्थान? काय उत्तर आहे बरं याचं? उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब की राजस्थान? ठीक आहे, त्याचं उत्तर काय आहे? हरियाणा. हरियाणामध्ये पानिपत हे आहे, ज्या ठिकाणी पानिपतची पहिली, दुसरी, तिसरी अशा तीन लढाया झाल्या, बरोबर की नाही? तीन लढाया झाल्या. तिसरी लढाई कोणाची होती? तर मराठे विरुद्ध अहमद शाह अब्दाली. अहमद शाह अब्दाली. तिसरी लढाई मराठे विरुद्ध अहमद शाह अब्दाली यांच्यामध्ये झाली 14 जानेवारी 1671 ला, बरोबर की नाही? 14 जानेवारी 1671 ला यांच्यामध्ये पहिली लढाई झाली, सॉरी तिसरी लढाई झाली. ठीक आहे, पुढे जाऊया. ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी राबवले गेले? हैदराबाद, गोवा, जुनागड की सिक्कीम? हैदराबाद, गोवा, जुनागड की सिक्कीम? काय उत्तर आहे बरं याचं? ऑपरेशन पोलोचं काय उत्तर आहे? बरोबर, याचं उत्तर काय आहे? हैदराबाद. तर हैदराबाद संस्थानासाठी ऑपरेशन पोलो हे राबवले गेले होते, बरोबर की नाही? त्यावेळेस जो निजाम होता त्याचा, तो निजामाची अशी इच्छा होती की भारतातच राहून वेगळा काहीतरी देश निर्माण करायचा. ठीक आहे, पण त्याला विरोध केला गेला. त्यावेळेस ऑपरेशन पोलो कोणी राबवलं होतं? सरदार वल्लभभाई पटेल. ठीक आहे, सरदार वल्लभभाई पटेल यांनी ऑपरेशन पोलो राबवले आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. जागतिक योग दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? 21 जुलै, 21 मे, 21 जून, 21 मार्च. काय उत्तर आहे बरं याचं? जागतिक योग दिन केव्हा सुरू करतात, केव्हा साजरा करतात?
बरोबर आहे, त्याचं उत्तर काय आहे? 21 जून. ठीक आहे, 21 जून हा जागतिक योग दिन साजरा करतो. 21 जूनला काय असतं बरं? 21 जून हा काय सर्वात मोठा दिवस. 21 जून काय आहे? सर्वात मोठा दिवस आहे. ठीक आहे, म्हणून तो दिवस आपण काय साजरा करतो? जागतिक योग दिन म्हणून साजरा करतो. ठीक आहे, पुढे जाऊया. शक्तीपीठ महामार्ग नागपूरपासून कुठपर्यंत बांधण्यात येणार आहे? कोल्हापूर, गोवा, मुंबई की सुरत? शक्तीपीठ महामार्ग नागपूरपासून कुठपर्यंत बांधण्यात येणार आहे बरं? तर मित्रांनो याचं उत्तर आहे नागपूरपासून गोवापर्यंत. ठीक आहे, नागपूरपासून गोव्यापर्यंत हा जो काही शक्तीपीठ महामार्ग आहे तो बांधण्यात येणार आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. बरोबर, 21 जून सगळ्यात लहान रात्र आहे, म्हणजे सगळ्यात मोठा दिवस आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानातील संशोधनासाठी कोणत्या ठिकाणी एक्सलन्स सेंटर स्थापन करण्यात येणार आहे? गांधीनगर, नागपूर, बंगळुरू की हैदराबाद? काय उत्तर आहे बरं याचं? कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानातील संशोधनासाठी कोणत्या ठिकाणी एक्सलन्स सेंटर उभारण्यात येणार आहे? बरोबर आहे, तर याचं उत्तर काय आहे मित्रांनो? बंगळुरू या ठिकाणी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानातलं संशोधन केंद्र उभारण्यात येणार आहे. क्रिकेटमध्ये LBW हे कशाचे संक्षिप्त स्वरूप आहे? Leg before wicket, long bail wicket, leg ball wicket की लॉंग बाय विकेट? काय उत्तर आहे बरं? LBW चा फुल फॉर्म काय? LBW. LBW चा लॉंग फॉर्म काय सांगा बरं लवकर ऑनलाईन बघणाऱ्यांनी. नाही, LBW म्हणजे काय? लेग बॉल विकेट नाही, लेग बिफोर विकेट. ठीक आहे, leg before wicket, leg before wicket. समजलं का सर्वांना? Yes, leg before wicket. पुढे जाऊ. विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? रत्नागिरी, पुणे, छत्रपती संभाजीनगर की नाशिक? सावरकरांचा जन्म कुठे झालाय बरं सांगा?
बरोबर आहे. सावरकरांचा जन्म कुठे झालेला आहे? नाशिकमध्ये भगूर या ठिकाणी. नाशिकमध्ये भगूर या ठिकाणी त्यांनी अभिनव भारतची स्थापना केली. अभिनव भारत, ठीक आहे, अभिनव भारतची स्थापना केली त्यांनी. त्याचबरोबर पतित पावन मंदिर, पतित पावन मंदिर सत्याग्रह देखील त्यांनीच केलेला आहे. पतित पावन मंदिर सत्याग्रह कोणी केलेला आहे? सावरकरांनी केलेला आहे. ठीक आहे, त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती मित्रांनो, भारतासाठी त्यांनी काळ्या पाण्याची शिक्षा भोगली होती. त्यांनी मराठी भाषेमध्ये महापौर हा शब्द दिलेला आहे, लक्षात ठेवा. महापौर शब्द जो वापरतो आपण महापौर, तो महापौर शब्द हा कोणी दिलेला आहे? तर सावरकरांनी दिलेला आहे महापौर. ठीक आहे, जो जिल्ह्याचा प्रथम नागरिक असतो, शहराचा, सॉरी, तो कोण असतो? शहराचा प्रथम नागरिक. ठीक आहे, समजलं का सगळ्यांना? पुढे जाऊया आपण. भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? Pandit Jawaharlal Nehru, doctor B R. Ambedkar, Mahatma Gandhi की सरदार वल्लभभाई पटेल? संविधान समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? सांगा बरं लवकर. ठीक आहे, तर याचं उत्तर काय आहे? B R. Ambedkar. ठीक आहे, B R. Ambedkar हे मसुदा समितीचे कोण होते? तर अध्यक्ष होते. ठीक आहे, मसुदा समिती केव्हा स्थापन झाली? स्थापना केव्हा झाली? 29 ऑगस्ट 1947. ठीक आहे, 29 ऑगस्ट 1947 ला कशी स्थापना झाली आहे? मसुदा समितीची स्थापना झाली आहे. मसुदा समितीने जवळपास 3 मसुदे तयार केले होते, त्याच्यात 3 वेळा वाचन झालं. ठीक आहे, त्यानंतर मग आपण आपली राज्यघटना काय केली होती? ऍक्सेप्ट केली होती. ज्याचे अध्यक्ष आंबेडकर होते मसुदा समितीचे, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये बाकीचे पण काही तुम्हाला मी, तर Alladi Krishnaswami Ayyar, Alladi Krishnaswami Ayyar, K M. Munshi, K M. Munshi, T T. Krishnamachari, T T. Krishnamachari, माधवराव, ठीक आहे. असे बरेच त्याचे सदस्य होते बाकीचे, पण महत्त्वाचं काय उत्तर आहे याचं तर BR Ambedkar याचं सध्याचं उत्तर आहे. पुढे जाऊया आपण. संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कुठे झाली? मुंबई, पुणे, नागपूर, संभाजीनगर. काय उत्तर आहे बरं याचं? मुंबई, पुणे, नागपूर, संभाजीनगर. याचं उत्तर काय आहे? पुणे. ठीक आहे. संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कुठे झाली आहे तर पुणे या ठिकाणी झाली आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आज आपण 25 प्रश्न पूर्ण केले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे. अशाच प्रकारे रोज 3 वाजता आपण लाईव्ह येत जाणार आहोत आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांचे आपण काय करणार आहोत तर जे काही प्रश्न आहेत त्याचे विश्लेषण असंच रोज करणार आहोत. ठीक आहे. रोज 3 वाजता सगळ्यांनी अशाच पद्धतीने लाईव्ह यायचं आहे. जे काही प्रश्नाचं आपण विश्लेषण करतो रोज त्याचं तुम्ही नोट्स काढायचे आहे आणि त्या विश्लेषणामधनं कदाचित जर एखादा प्रश्न आला तर तुम्हाला याचा पुढे जाऊन फायदा होईल. ठीक आहे. तर मित्रांनो अशाच पद्धतीने सगळ्यांनी लाईव्ह या 3 वाजता रोज आणि आपण असाच लाईव्ह करून येऊन अशाच पद्धतीने विश्लेषण करणार आहोत. उद्या नवीन जिल्हा असेल त्यावेळेस आपली परत भेट होईल. तोपर्यंत थांबूया आपण. जय हिंद सर्वांना.